आपल्या मुला मुलींच्या जीवनातील सर्वात अनमोल क्षण अधिक मंगलमय करण्यासाठी माऊली मंगल कार्यालय आपल्या सेवेसाठी तत्पर आहे. कार्य तुमचे, सहकार्य आमचे. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, स्नेह संमेलन, डोहाळे जेवण ह्या व अशा तुमच्या खास क्षणासाठी उत्कृष्ट ठिकाण म्हणजेच माऊली मंगल कार्यालय. तीही आता अगदी नवीन व वेगळ्या स्वरूपात. भव्य दिव्य हॉल, आकर्षक स्टेज व लाइटिंग, विधिवत लग्न व साखरपुड्यासाठी विधी मंडप, डायनिंग हॉल व प्रशस्त पार्किंग व्यवस्था. हळदी कार्यक्रमापासून तर वधूवर कार्यालय सोडेपर्यंत संपूर्ण पॅकेजची सोय. घ्या आनंद आता आपल्या सोहळ्याचा. असंख्य सुविधा व निर्मळ वातावरणासह तसेच अगदी विनम्र सेवा. बुकिंग सुरू, मोजक्याच तारखा शिल्लक आहेत. एक विश्वासाचं नातं, उत्कृष्ट सेवा म्हणजेच माऊली मंगल कार्यालय. आमचा पत्ता नानस दुमाला, तळेगाव नांदूर, शिंगोटे रोड. संपर्क नव्याण्णव बावीस एक्केचाळीस पंचावन्न अडुसष्ट तसेच एक्क्याण्णव बहात्तर सव्वीस झिरो चार बावीस.
लोणी नांदूर शिंगोटे महामार्गावरील तळेगाव दिघे गावाजवळील स्मशानभूमीनजीक अरुंद व धोकादायक वळण पुलावर गतिरोधक बसवण्याची गरज बनली आहे, कारण या अगोदर टाकलेले गतिरोधक आता नामशेष होण्याच्या मार्गावर आहे. सदर महामार्गावरून भरधाव वेगाने वाहने ये जा सुरू आहे. जवळच शिक्षण महर्षी गुलाबराव जोंधळे विद्यालय आहेत, त्यामुळे शालेय विद्यार्थ्यांची मोठ्या प्रमाणात या ठिकाणी वर्दळ असते. सदर वळण पुलावर मोठ्या प्रमाणात अपघाताच्या घटना घडत आहेत. सदर पुलाच्या दोन्ही बाजूला दिशादर्शक बोर्ड, संरक्षक कठाडे आणि गतिरोधक बसवणे अत्यंत गरजेचे बनले आहे. वारंवार होणाऱ्या अपघाताच्या घटना मृत्यूला निमंत्रण देत असून अनेकांना यामध्ये आपला जीव गमवावा लागला आहे. त्यामुळे प्रशासनाने वेळीच दखल घेऊन सदर मार्गावर दोन्ही बाजूनी गतिरोधक बसवून संरक्षक कठाडे बसवण्यात यावेत अशी मागणी रयत शेतकरी संघटनेचे संगमनेर तालुका अध्यक्ष तसेच संगमनेर तालुका ग्रामीण मराठी पत्रकार संघाचे उपाध्यक्ष पत्रकार दत्तात्रय घोलप यांनी केली आहे. तीन एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी चार वाजेच्या दरम्यान या ठिकाणाहून टँकरमध्ये पाणी आणण्यासाठी चाललेल्या संगमनेर तालुक्यातील काकडवाडी गावचे ग्रामपंचायत सदस्य अशोक मुळे यांच्या ट्रॅक्टरला मालवाहतूक ट्रकने जोराची धडक दिली. या अपघातामध्ये टँकर ट्रॅक्टरचं मोठं नुकसान झालं असून अशोक मुळे हे अपघातात गंभीररित्या जखमी झाले आहेत. त्यांना पुढील उपचारार्थ संगमनेर येथील सोनांबेकर हॉस्पिटल या ठिकाणी दाखल करण्यात आले आहे. सुदैवाने यात ते बालंबाल बचावले आहेत. मात्र सदर अपघातग्रस्त ठिकाणावरील अपघाताच्या घटना टाळण्यासाठी प्रशासनाने योग्य ती खबरदारी व दखल घेऊन या ठिकाणी उपाययोजना करणे अत्यंत गरजेचे बनले आहे. अन्यथा येणाऱ्या काळात तळेगाव दिघे चौफुलीवर तीव्र आंदोलन केले जाईल असा इशारा स्थानिक नागरिक व ग्रामस्थांच्या वतीनं देण्यात आला आहे.